Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर्पल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. जिल्ह्यात माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रमास सुरुवात. मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असणाऱ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यासाठी मानसोपचार शिबिराचे आयोजन केले जाणार. जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे. उस्मानाबाद, दिनांक 19 जिमाका. प्रत्येक माणसाच्या जीवनात घडणाऱ्या अप्रिय घटना किंवा आर्थिक आणि सामाजिक संस्थामुळे ते मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होत आणि नैराश्यबळी पडतात. नैराश्य हा मानसिक विकार असून औषध गोळ्या घेतल्याने त्यातून बाहेर पडणे शक्य आहे. यासाठी जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेकडून जिल्हा स्तरावर आणि प्रत्येक गाव पातळीवर मानसोपचारांचे शिबिर घेण्यात येणार, जेणेकरून आत्महत्या थांबवण्यास यश मिळेल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे यांनी माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी या उपक्रमांतर्गत भूम तालुक्यातील पाथरूड येथे ग्रामपंचायतीच्या प्रांगणात ग्रामस्थांशी चर्चा करत केले. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता, उपजिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे, प्रकल्प संचालक प्रांजल शिंदे, उपविभागीय अधिकारी रोहिणी नहरे, तहसीलदार उषाकिरण शृंगारे तसेच तालुक्यातील विविध विभागाचे अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामस्थांशी चर्चा करताना जिल्हाधिकारी डॉ. ओंबासे यांनी शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांच्या समस्या, नैराश्य आणि त्यातून होणाऱ्या आत्महत्या होऊ नये यासाठी नागरिकांनी निराश आणि हताश झालेल्या व्यक्तींना ओळखून त्यांना जवळच्या आरोग्य केंद्रावर पाठविण्याची जबाबदारी घ्यावी, असे आवाहन केले. ग्रामीण भागात अनेक कारणामुळे होणाऱ्या आत्महत्या, त्याची कारणे प्रशासनाने समजून घेऊन त्यावर कोणत्या उपाययोजना करून धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे. यासाठी प्रशासनाचे अधिकारी, पदाधिकारी यांनी संपूर्ण एक दिवस शेतकऱ्यांसोबत व्यतीत करून शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेण्यासाठी राज्यात दिनांक 1 सप्टेंबरपासून कृषी विभागामार्फत सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉ. सचिन ओंबासे भूम तालुक्यातील पाथरूड आणि वरुड या गावांना भेट दिल्या. तेथील गावी झालेल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातील अजय शिंदे, विठ्ठल रघुनाथ पडघम, संतोष बबन काळे आणि बापूराव त्र्यंबक टेकाळे यांच्या घरी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली आणि सांत्वन केले. तसेच बाधित कुटुंबियांना शासन स्तरावरून शक्य असलेली मदत करण्यासाठी उपस्थित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना केल्या. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात सर्व अधिकारी आणि ग्रामस्थ यांच्याशी गावातील शेतकऱ्यांच्या पीक विमा समस्या तसेच ई पीक पाहणी ॲपसंदर्भात मार्गदर्शन केले. गावातील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, नळजोडणी तसेच जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ज्या काही ग्रामस्तरावर राबवल्या जातात त्याचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे आदेशही डॉ. ओंबासे यांनी यावेळी दिले. जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या आयुष्यमान भारत योजना कार्डाच्या सुविधेचा लाभ ज्या नागरिकांनी अजून घेतला नसेल त्यांना तात्काळ या योजनेबाबत माहिती देण्यात यावा, असे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी यांनी वरुड येथील शाळेस भेट दिली आणि येथील पायाभूत सुविधांबाबत आवश्यक सूचना केल्या. तसेच आरोग्यवर्धिनी केंद्राचे कामकाजाचीही पाहणी केली. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
अंगणभर पडला उजेड पणतीचा, अंगणभर पडला उजेड पणतीचा, दाराला मान फुलांच्या तोरणाचा. आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या. खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजे शहा ब्रदर्स. 50 वर्षांचे कापड उद्योगाची विश्वासू परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजेच शहा ब्रदर्सचे दालन. खरेदीचे नवे रंग, विविधतेचे नवे अत्रंग, वस्त्र खरेदीचा संपूर्ण आनंद. ग्राहकांना आधुनिक, दर्जेदार आणि भरपूर व्हेरायटीसह दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एकमेव दुकान म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या. या बरं का खरेदी करायला, दिवाळी येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.